जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त एक भव्य आणि दिव्य जायगावकरांचं मैदान पार पडणार आहे. या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रातील एक वेगळा इतिहास लिहिणार हे गाव आहे. पाठीमागं 3-4 मैदानं झाल्या, ते हे चौथं पर्व आहे. प्रत्येक मैदानात काहीतरी वेगळंच आणि या मैदानात हे अनेक वेगळ्या गोष्टी, ड्रायव्हर असो किंवा ड्रायव्हरांसाठी काळजी घेणारं एक गाव म्हटलं तरी चालेल जायगाव. या गावामध्ये अनेक गोष्टी या मैदानात घडणार आहे, ते आपण ग्रामस्थांच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता दादांना सांगितलं की विमा किंवा ड्रायव्हरांसाठी काय थोडस बोलताल मैदानाविषयी.
आज प्रथमतः या ठिकाणी श्री जानुबाई यात्रेनिमित्त हे चौथं पर्व असून भव्य असं जानुबाई केसरी बैलगाड्याचं मैदान भरवलं जाणार आहे 11/5/2025 रोजी. त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे शेतकरी राजा लिवचे आमचे प्रशांत घनवट आणि अमोल मोठे निसर्गची नाळ या यूट्यूब चॅनेलचे प्रथमतः जायगाव सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं, देवस्थान कमिटीच्या वतीनं आणि जायगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी गेले 3 वर्षामध्ये हे चौथं पर्व आहे की बैलगाड्या ओपन बैलगाड्याचा शर्यत होतात आणि अतिशय सुंदर प्रकारे आजपर्यंत कोणत्याही प्रकारची तक्रार नव्हता, कोणत्याही गाडी मालक चालक यांची कोणत्याही प्रकारची तक्रार नव्हता हा फायनल होतो. या वर्षीचं या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे जे गाडी चालक आहेत, ड्रायव्हर आहेत, त्यांना सुरक्षा कवच म्हणून आज प्रथमतःच जायगावमध्ये या बैलगाड्या निमित्त जे ड्रायव्हर आहेत त्यांना सुरक्षा कवच म्हणून त्यांच्या डोक्याला सुरक्षितता म्हणून हेल्मेट मोफत दिलं जाणार आहे. शिवाय जीविताचा एक प्रश्न निर्माण होतो, त्याच्यासाठी या ठिकाणी ड्रायव्हर्सनी जे आहेत चालक त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत, त्यांचा विमा उतरवला जाणार आहे आणि त्यासाठी लागणारी कागदपत्र ही त्या ठिकाणी जाहिरातीद्वारे दिलेली आहेत. तेव्हा प्रत्येक ड्रायव्हरना आमची विनंती असणार आहे चालकांना की आपण हा विमा उतरवूनच गाडी चालक म्हणून गाडीवरती बसावं, कारण आपल्या दोन्ही गोष्टीची सुरक्षितता यावर्षी यात्रा कमिटी बैलगाड्या आयोजकांनी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्याचा हा एक खेळ आहे, मुख्य प्राण्यावरती आजपर्यंत अन्याय झालेला नाही, कारण हा लिव्ह असते, ऑनलाईन असते आणि या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. ही 10 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी केली पाहिजे आणि त्याच दिवशी या ठिकाणी गट पाडले जातील. आणि या अशा प्रकारे हे मैदान सर्व गाडी मालक चालक यांनी अतिशय सुंदर प्रकारे पार पाडण्यासाठी आम्हा सर्व आयोजकांना सहकार्य करावं. तुम्हालाही आम्ही आमच्याकडून चांगल्या प्रकारचं उत्तम सहकार्य राहील एवढीच यात्रा कमिटी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं गाडी मालक चालक यांना आमची विनंती राहील.
बक्षीस वितरणासंदर्भात किंवा प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी मैदानाची 1100 रुपये आहे. आणि मैदानाचे बक्षिसाचं स्वरूप असं आहे की प्रथम क्रमांकाला 2 चांदीच्या गदा 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे 70,000 रुपये, तृतीय क्रमांक आहे 50,000 रुपये, चतुर्थ क्रमांक आहे 30,000 रुपये, पंचम क्रमांक आहे 20,000, सहाव्या क्रमांकाचा आहे 15,000 आणि सातवा क्रमांक आहे 11,000. क्वार्टर फायनलला 15,000 रुपये पहिलं बक्षीस आहे, 2 नंबरला 11 आहे, 3 नंबरला 10 आहे, 4 नंबरला 9 आहे, 5 नंबरला 8 आहे आणि 6 आणि 7 नंबरला 7-7 रुपये, 7-7 हजार रुपये बक्षीस आहे. अशा पद्धतीने जर समजा जर आपल्याकडे गाडी जर जादा नोंद झाली तर बक्षीस ही 2 वाढवण्यात येणार आहेत. खालच्या क्रमांकाला 7व्या बक्षीस आहे क्वार्टर फायनलला, त्यालाही 7,000 देण्यात येईल आणि 8व्या क्रमांकाला वरच्यात करेल क्रमांक त्याला आपण 11,000 रुपये बक्षीस देणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या मैदानात निशुल्क म्हणजे ड्रायव्हर जर कोणत्याही एक रुपया न घेता आपण सर्व ड्रायव्हरांचा मोफत विमा उतरवणार आहे आणि सर्व क्वार्टर फायनल असतील, फायनल असेल, सर्व ड्रायव्हरांना आपण त्या ठिकाणी आपलं मोफत हेल्मेट आपण देण्यात येणार आहे.
नक्कीच. आणि त्यांना दादांना सांगितलं की राजू शेठ जवळेकर मैदान
हो, या ठिकाणी सप्तही अपराजित योद्धा सप्तहिंद केसरी मन्याबाईच्या स्मरणार्थ आपण सर्व ड्रायव्हर लोकांचा मोफत विमा उतरवला जाणार आहे. त्यासाठी या मैदानासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून हिंद केसरी राजू शेठ वसंतराव जवळेकर आणि त्यांचे बंधू बाळासाहेब वसंतराव जवळेकर मैदानात उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावे. 5 आहे, 2 चांदीच्या गदा आहे.
एक मिनिट चालू किंवा या संदर्भात काय सांगता?
मैदानाचे ऑलरेडी आपण सर्व मैदान आखून ठेवलेलं आहे. थोडं किरकोळ काम राहिलं, ते फाटे टाकलेलं नाही. उद्या सकाळी आपलं पूर्ण फाटीचं काम होईल. 15.5 फुटाची फाटी टाकून ठेवलेली आहे आपण. कोणत्याही प्रकारचं खाली उभं राहण्यासाठी 10 जरी गट गेले खाली तर त्या ठिकाणी 10 गटाला सकट जागा उपलब्ध आहे. समोरच्या पुढं 5 एकरचा पट्टा मोकळा आहे की गाडी सर्व बैल मालकांना बांधण्यासाठी काही पाण्याची सोय वगैरे सगळे आहे.
सालाबादप्रमाणे जिथे ज्या ठिकाणी मैदान भरतं तिथे.
हा, ज्या वर्षी गेल्या वर्षी ज्या ठिकाणी मैदान भरते त्या ठिकाणी मैदान आहे. फक्त पल्ला आपण वाढवलेला आहे, 850 फूट आपण पल्ला केलेला आहे.
ऑनलाईन नोंदणी कसा आधी किंवा लॉट कधी पडतील काय?
ऑनलाईन नोंदणी कालपासूनच चालू झाली. आता 10 गाड्या आपल्याकडे नोंद झाल्या आहेत. 10 तारखेला दुपारी 2 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद आहे. त्यानंतर आपण दुपारनंतर पूर्णपणे नोंद बंद करून 3 वाजता परत गट चालू करणार आहे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण गट जाहीर होते.
दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा.
मी श्री नवनाथ देशमुख, माजी सरपंच जायगाव.
काय मैदान दरवेळेस तर आम्ही बघतोच, एक नावाजलेलं मैदान आहे आपलं. या मैदानाविषयी काय नियोजन केलंय किंवा काय वेगळ्या गोष्टी आहेत?
आम्ही यावर्षी सालाबादप्रमाणे श्री जानुबाई यात्रेनिमित्त तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने ह्यावर्षी एक चांगला आणि उत्कर्ष मैदान या ठिकाणी आम्ही भरवणार आहोत. या ठिकाणी विशेष म्हणजे यावर्षी आम्ही
झेंडा पंच किंवा समालोचक कोण असणार आहे? लाईव्ह कुठं कोणत्या चॅनेलवरती दिसेल?
या मैदानासाठी झेंडापंच राजेंद्र बापू धनावडे कोरेगावकर आणि सोमनाथ जगदाळे, समालोचक सुनील मोरे पेडगावकर आणि विकास सर जगदाळे पेडगावकर.
कुमटे.
हा, कुमठे.
हा,
आणि लाईव्ह मध्ये पवन शेठ.
नाव सांगा आपलं.
माझं नाव रामचंद्र कुंडलिका देशमुख.
काय एक मैदानाला तुम्ही ज्येष्ठ नागरिक गावचे म्हणून काय लोकांना आवाहन करताल की नोंद करावी किंवा मैदान तुमचं कसं होईल?
ह्या जायगावचं मैदान हे चौथं मैदान आहे. या गावचे एक तरुण युवक ट्रक ड्रायव्हर दत्तात्रय उत्तम देशमुख हे ट्रक चालक होता होता ते गाडी मालक म्हणजे गाडी चालक झालेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी जायगावमध्ये आपल्या मित्रमंडळीच्या मदतीने या परंपरा खिलार जातीच्या बैलजोडीचं मोठं असं मैदान आयोजित केलेलं आहे आणि सर्व सोयीने युक्त असं मैदान त्याने आयोजित केलेलं आहे. तसं विचार करता खिलार जात ही मैदानं बंद झालेली होती मागील 5 वर्षापूर्वी. त्याच्यामुळं खिलार जात ही महाराष्ट्रातील एक <clears throat> गोवंशामधली महत्त्वाची जात होती आणि ती नष्ट होते काय अशी भीती होती. परंतु शासनानं निर्णय दिल्यानंतर किंवा कोर्टाने आपल्या मैदान भरवण्यास निर्णय घेतल्यानंतर या गावचे हे ट्रक ड्रायव्हर यांनी जायगावमध्ये मैदान आयोजित करण्याचा मनोदय व्यक्त केला आणि त्याचं आयोजन अगदी सुनियोजितरित्या गेली 3 वर्ष चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता तर यावर्षी त्यांनी सर्व सोयीयुक्त असं मैदानाचं आयोजन केलेलं आहे. तर या मैदानासाठी जास्तीत जास्त गाडी मालकांनी या ठिकाणी आपल्या गाड्यांची ऑनलाईन पद्धतीनं नोंद करून घ्यावी. तुम्हाला योग्य पद्धतीनं या ठिकाणी सन्मान केला जाईल. त्याचबरोबर तुमच्या सर्व सोयीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि ग्रामस्थांचंही सहकार्य चांगल्या पद्धतीनं राहील. मैदान शिस्तबद्ध पद्धतीनं होईल आणि या सर्व मैदानाच्या आयोजनाविषयी आणि त्याचं आयोजन करण्याविषयी मी आमच्या गावचे तरुण युवक दत्तात्रय उत्तम देशमुख यांचं विशेष अभिनंदन आणि आभार मानतो आणि सर्व गाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी या मैदानास आपली उपस्थिती दाखवून आमचा उत्साह आणि आम्हाला एक पुढच्या वर्षाच्या मैदानासाठी चांगली प्रेरणा द्यावी.
धन्यवाद.
थांबतो.